ड्रीम डिझायनर्स फाउंडेशनच्या वतीनं मकर संक्रांतीच्या पर्वानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मकर संक्रांती महाशॉपिंग व फूड फेस्टिवल दोन हजार सव्वीसला बारामतीकरांचा उत्स्फूर्त आणि विक्रमी प्रतिसाद लाभला. दिनांक नऊ, दहा व अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान राजमाता जिजाऊ सांस्कृतिक भवन, बारामती इथं पार पडलेल्या या तीन दिवसीय महोत्सवानं सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात नवे विक्रम प्रस्थापित केले. या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन बारामतीचे नगराध्यक्ष सचिनजी सातव यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच ज्योतिचंद भाईचंद सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन शीतल शहा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बारामती शहरातील सर्व बावीस नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष सामाजिक व राजकीय महत्त्व प्राप्त झाले. प्रदर्शनाच्या कालावधीत अनेक नगरसेवक, मान्यवर, उद्योजक, व्यापारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देत स्टॉलची पाहणी केली. सर्वांनी आयोजनाच्या शिस्तबद्ध नियोजनाचे आणि दूरदृष्टीपूर्ण व्यवसायाचे मुक्तकंठानं कौतुक केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी स्टॉलधारकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत सृष्टी दिवेकर हिनं प्रथम क्रमांक पटकावून आकर्षक पैठणीची मानकरी ठरली. ही पैठणी छाछड गारमेंट्स यांच्या सौजन्यानं देण्यात आली आहे. तिसऱ्या दिवशी ज्योतिचंद भाईचंद ग्रुप अकॅडमी ऑफ डिझाईन यांच्या वतीनं आयोजित भव्य फॅशन शोनं उपस्थितांची विशेष दाद मिळवली. प्रेक्षकांसाठी आयोजित लकी ड्रॉमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. या महोत्सवाचे मुख्य प्रायोजक ज्योतिचंद भाईचंद सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड होते. सहप्रायोजक म्हणून स्वराज फर्निचर, अमृता चहा, छाछड garments, Balaji sarees, the happy tales photo studio, S S boutique व चंद्रकला अँटिक ज्वेलरी यांनी सहकार्य केले. जावेद हबीब पार्लर अँड सलून आणि ज्योतिचंद भाईचंद ग्रुप अकॅडमी ऑफ डिझाईन हे ॲडव्हर्टायझिंग पार्टनर, तर योद्धा प्रोडक्शन हे मीडिया पार्टनर होते. या प्रदर्शनात बारामतीसह पुणे, कराड, सांगली, सातारा, वाई आदी ठिकाणाहून आलेल्या उद्योजकांनी आकर्षक शॉपिंग स्टॉल्स, संक्रांतीसाठी खास साहित्य तसेच चविष्ट फूड स्टॉल सादर केले. तीन दिवसात विक्रमी गर्दी आणि मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल झाल्याचं आयोजकांनी सांगितलंय. यशस्वी नियोजनामुळे स्टॉलधारकांमध्ये समाधानाचं वातावरण असून त्यांनी या प्रदर्शनाला पाच तारांकित रेटिंग देत आयोजकांचं कौतुक केले. या यशस्वी उपक्रमाबद्दल ड्रीम डिझायनर्स फाउंडेशनच्या अध्यक्षा गीता पोटे, सचिव दर्शना जैन, सल्लागार अश्विनी कुमार पत्की व संपूर्ण कोअर टीमनं सर्व बारामतीकर, मान्यवर, प्रायोजक व सहकार्य करणाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.